पहिली सिक्स हा संपूर्ण आज आपण वाचन करणार आहोत तुम्ही देखील माझ्या पाठीमागे याचं वाचन करायचं आहे आणि घरी या पद्धतीनंच वाचन करून याचा सराव करायचा आहे मी वाचते माझ्या मागे वाचा टू पॉईंट सिक्स लुक लिसन अँड से लुक लिसन अँड से लुक ॲट द पिक्चर

a fridge, a fridge, a fridge, a fridge, a, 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 a frog, a frog, a frog, a frame, a frame, a frame, a frame, a frame, a M, M. a M. a Mango. a Mango. a mobile. a mobile. a mobile. a mobile. a mug. a mug. A mug, a mug, a man, a man, a man, a man, a, man. a, man. a, man. a. a. a nister a, nister. a, nister. a, niste. a nodes. and nodes. and nodes. and nodes. And man, nut. nut.

नोज रोज नोज रोज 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 नेट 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 पेट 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 फ्रेम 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 नेम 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 लिसन लिसन एंड एंड बोट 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 नेटपेट क्लॅपटॅप क्लॅपटॅपने